श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया, लीलावेशधारी दत्ता, सर्व साक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णुमी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्त्रवदन, निगमागमा सही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र, तुझ सम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद कान गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाखविल्या अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना, अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणी एके दिवशी इच्छा धरोनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुणिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्याते वदती, हास्य वदने करोनी. फकीराते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करुणी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने, फकीर बोलविले 5 जण, जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्टे उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थासी सत्वर, शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेधवा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईस आला, उगाच भटकू लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला.
तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडोन घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिधल्या नोटा आणुनी सत्वरी. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवर सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर, श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर, दान कराया भांडार. मोकळे करी परी शक्तीनुसार, याचक नेती बांधुनी. षड्रस अन्नाचे ढीग पडले, क्षुधित जन तेथे आले. त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होईतो. स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमादरे माळ करून श्रोतयांच्या कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी, विष्णू भ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरणपूजी, शंकर स्तोत्र प्रेमे गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐको भाविक भक्त विषमंतिम अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवतु. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.